विद्याविष्कार पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय बैल नृत्य आपल्याला पाहायला मिळतोय या रिंगणामध्ये आणि प्रवेश करता झालेला संघ ओ केदारेश्वर बालकी नृत्य पथक चिंतवाडी या संघाचं देखील आपण मनपूर्वक स्वागत करूया बरंच नात्रे मोरा आमच्या मनात असं म्हणायचं की नात्रे मोरा कळव्याच्या रिंगणात असं म्हणायचं हे आता आहे कारण शिमोत्सवात इतकी आणि इतक्या सुंदर पद्धतीचं नृत्य मयूर नृत्य या ठिकाणी करून पहिली पहिली सलामी दुसऱ्या संघानं दिली आहे सगळ्याचं नाव आहे ओम केदारेश्वर पालखी नृत्य पदक चिंचवाडी ओम केदारेश्वर पालखी नृत्य पदक चिंचवाडी यांच्याकडून हा नृत्याविष्कार सुरुवातीचा आपल्याला पाहायला मिळतोय छान मयूर नृत्य या रिंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळत मला वाटतं अनेक युट्यूबर्स आणि एक्ल्युअर बॅरिकेडच्या जवळ पोहोचलेले आहेत त्यामुळे माझ्या मित्रांना विनंती आहे आपला मुख्य कॅमेरा जो आहे त्यांना फुटेज मिळणार आहे आपण ताबडतोब बॅरिकेड समोरची गर्दी कमी करायची आहे कारण मागच्या प्रेक्षकांना आपल्यामुळे दिसत नाही बॅरिकेडच्या बाजूला उभ्या असलेल्या सगळ्या युट्यूबर्सना विनंती आहे की कृपया आपण थोडंसं लांबून याचं शूटिंग करा किंवा आमचे जे अधिकृत व्हिडिओग्राफर आहेत त्यांच्याकडून तो फुटेज घ्या अतिशय सुंदर पद्धतीनं सहा वाजून मिनिटांनी झालेला हा दुसऱ्या संघाचा प्रवेश संघ प्रमुख गौरव सावंत आणि मंडळी ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवडी जरा या मयूर नृत्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या बाद मगाशी वातावरण थोडं रोषजी तापलेलं उन्हाच्या जळा लागल्या हो होत्या या ठिकाणी आपल्याला आप या पालखी नृत्य स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा मग्न झालेला दिसेल आणि तो क्षण एकदा आपल्याला अनुभवाला निश्चित येणार आहे आणि यामध्ये पुन्हा एकदा ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी हे पथक प्रवेश करता होताना आपल्याला पाहायला मिळते संघाच्या अग्रस्थानी देवाचं निशाण या ठिकाणी नाचवलं जाते आज वाचवून पुन्हा एकदा दोन ताशांच्या गजरामध्ये आणि सदईच्या सुंदर स्वरात 何がつくの त म्हटलं जातं या छोट्या मुला अल्के चिंच चित्सवाडीनं आपला नृत्य विष्कार या ठिकाणी दाखवायला शिवण केलेली पाहणार होते सिग्करा ग्रामदेवतेची पालखीनंतरच्या वातावरत वड लवली कमिशन अतिशय सुंदर मनोरा या ठिकाणी रचलाय आणि पूजा इथे होते आहे आणि जसं गणपती ओपनी आपल्या आई वडिलांनी आई वडिलांना दंडवत घातलेलं आणि त्या पद्धतीने प्रदक्षिणा नृत्य करून वेगळी आकर्षण आणि त्यानंतर एक आगळा वेगळा मनोरा या ठिकाणी तिथे साकारलेला आहे अभिनंदन ओम केदारेश्वर पार्क के इथं नृत्य पथक चिंत सुरुवातीला रस्ता मनोरा रचना केला आणि ते मग पुन्हा एकदा आपण या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद

महाराष्ट्र पालखीचे गोळी बदलले आहेत आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या आईची पालखी कथ्यावरती घेऊन आग येत आहे अशा पद्धतीनं सांगिक कौशल्यपणा लावत असताना सांघिक ताळवेळ देखील घातला जातो आणि हा ताळवेळ आपल्या कॉम्बिनेशन करताच फार छान असं पाहायला मिळतोय हे दोन फेडरेशन पाठवलेला चिंतवा आहे आपण जरी पाठीमागे कित्येक मैदानावरचा कित्येक रुगागणातला असा महत्वाचा अनुभव त्यांनी Gracias. <coughs> 对。 que

चेहऱ्या आणि मला खूप मजा येते कारण रोशनजी शिंदे माझ्यासोबत इथे सूत्रसंचालकाला आपण आहात आणि खरोखरच हा दुग्ध शर्कर्या येऊन म्हणायला काय हरकत नाही शांत पद्धतीनं सादरीकरण केलं जात आहे सहा वाजून अडतीस मिनिटं सुरू झाला सहा एक्कावन्न झालेली आहे त्यामुळे वीस मिनिटांचा अवधी म्हणजे सहा अजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आपल्याला आपली कला सांग खरोखर आजचा दिवस त्यांच्यासाठी खास आहे कारण देसाई साहेबांचा वाढदिवस दे पण आहे त्यामुळे वाढदिवसाच्या दिवशी आईचा आशीर्वाद घेण्यासाठी सुभाषजी देसाई इथे उपस्थित आहे माजी नगरसेविका अपहर्णाई साळवी यांची सुद्धा उपस्थिती झाली आहे वर्षातारी मोरे यांची उपस्थिती आहे देसाई साहेब आपल्याला वाढदिवसाचं अभिस्त चिंतक विक्रमजी यांची सुद्धा इथे उपस्थिती झालेली आहे मान्यवरांची पातीआळी आजच्या दिवसाला मार्गक्रमी होताना आणि जो टेम्पो आहे जो रिझम आहे तो वाढत चाललेला आहे कारण मंच भरत चाललेला आहे पटाकड हाऊसफुल झालेलं आहे आणि मला वाटतं निर्णायक क्षणाच्या अगदी जवळ शेवटची चार मिनट शेवटच्या चार मिनटांपेक्षा कमी वेळ बाकी असताना ओम केदारेश्वर पालखी नृत्य पदक चिंचवाडी पुन्हा एकदा केरा घरला जातोय दोन होई या ठिकाणी पालखी सादर करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत छान पालखी नाचवली जाते आणि पुन्हा एकदा एक वेगळा टेका धरत वेगळ्या पद्धती सादर करत एक वेगळी कला या ठिकाणी जोपासण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे ओम केदारेश्वर पालखी नृत्य के पदाक चिमत वाट आता या सांगून खूप बरं वाटतं कारण सिंधुदुर्गात mostre já